हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे नात्यांच्या पलीकडचं प्रेम. सुषमा खिडकीतून बाहेर पाहत होती. सकाळचे पावसाचे थेंब काचेवरून घसरत होते. ती तेजसची पत्नी होती. लग्नाला 2 वर्ष झाली होती. तेजस स्वभावाने चांगला, जबाबदार, पण खूपच अबोल होता. कधी सुषमाशी मन मोकळं करून बोलायचा नाही. ती त्याच्यावर प्रेम करत होती, पण त्यांचं नातं हळूहळू रुटीनसारखं झालं होतं. एके दिवशी कॉलेजमधल्या जुन्या मित्रमैत्रिणींचं रियुनियन होतं. तेजस कामात व्यस्त असल्यामुळे सुषमा एकटीच गेली. रियुनियनच्या गोंधळात तिच्या नजरेस एक चेहरा ठळकपणे पडला. सौरभ. उंच, देखणा, साध्या जीन्समध्ये, चेहऱ्यावर गोड हसू. त्यांची नजरानजर झाली आणि त्या क्षणाला वेळ थांबल्यासारखा वाटला. काही मिनिटांनी तो तिच्याजवळ आला. सौरभ म्हणाला, "हाय, सुषमा ना?" सुषमा हसत म्हणाली, "हो, आणि तू?" सौरभ म्हणाला, "मी सौरभ. आपण BComला एकत्रच होतो." गप्पा रंगल्या, आठवणी जाग्या झाल्या. संध्याकाळ संपली, पण सुषमाच्या मनात नवं वादळ सुरू झालं होतं. त्या दिवसानंतर सुषमा आणि सौरभमध्ये चॅट्स, कॉल्स आणि भेटी सुरू झाल्या. तो तिचं हसणं, रडणं, त्रास सगळं ऐकून घेत होता. तेजस कधी व्यस्त, कधी शांत, पण सौरभ मात्र जवळचा आणि आपुलकीचा वाटू लागला. एके दुपारी कॅफेत भेटल्यावर सौरभने विचारलं, "सुषमा, तुझी मॅरिड लाईफमध्ये तू आनंदी आहेस का?" सुषमा थोडा वेळ शांत राहिली. मग हळू आवाजात म्हणाली, "माहीत नाही. कधी वाटतं हो, कधी वाटतं काहीतरी कमी आहे." त्या नजरेतलं न बोललेलं आकर्षण हळूहळू प्रेमात बदललं गेलं. एके रात्री तेजसने अचानक सुषमाशी बोलताना म्हटलं, "सुषमा, तुला माहिती आहे का गं, माझा एक भाऊ होता." सुषमा चकित झाली. सुषमा म्हणाली, "भाऊ? पण मी कधी ऐकलंच नाही." तेजस म्हणाला, "हो, सौरभ. आम्ही लहान होतो तेव्हा अपघात झाला. तो हरवला. 15 वर्ष झाली. आजवर काहीच ठावठिकाणा नाही." सुषमाला तर धक्काच बसल्यासारखं झालं.
देवा, सौरभ म्हणजे तेजसचा हरवलेला भाऊ? सुषमाने दुसऱ्या दिवशी सौरभला भेटून विचारलं. सुषमा म्हणाली, तुझं पूर्ण नाव सांगशील? सौरभ गंभीरपणे म्हणाला, सौरभ विलास जाधव. पण लहानपणी मी घर सोडलं, म्हणून आडनाव बदललं. का विचारतेस पण तू? सुषमाच्या डोळ्यांत पाणी आलं. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, सौरभ, तेजस तुझा भाऊ आहे? सौरभ हादरून गेला. त्याचे डोळे मोठे झाले, शरीर थरथरू लागलं. काय? म्हणजे तू माझ्या भावाची बायको आहेस? त्यांच्यात काही क्षण शांतता पसरली. त्याला खूप गिल्टी फील होऊ लागलं. पुढचे काही दिवस त्यांनी भेटणं बंद केलं. पण मनावर नियंत्रण ठेवणं इतकं सोपं होतं का? एका पावसाळी रात्री सौरभ सुषमाच्या घराबाहेर आला. पूर्ण ओला झाला होता. थंडीने कापत होता. डोळ्यांत वेदना होत्या. सौरभ म्हणाला, सुषमा, मी खूप प्रयत्न केला तुला विसरण्याचा, पण नाही जमलं. तुला विसरणं शक्य नाही. सुषमाचे अश्रू थांबत नव्हते. सुषमा म्हणाली, सौरभ, आपलं प्रेम खरं आहे. पण आपलं नातं पाप आहे. आपल्याला थांबायलाच हवं. सौरभ तिचे हात घट्ट धरतो आणि शेवटची एकच विनंती करतो, शेवटचं एक आलिंगन दे. त्या एक आठवणीत मी जगेल आणि मग कायमचा निघून जाईन. त्या क्षणी वेळ थांबली. सुषमाने डोळे मिटले आणि त्याला घट्ट कवटाळलं. नंतर सौरभ निघून गेला. कुठे गेला कुणालाच ठाऊक नाही. कित्येक महिने गेले. एके दिवशी सुषमाच्या पत्रपेटीत एक लिफाफा आला. त्यात एक छोटंसं पत्र होतं. सुषमा, मी वचन पाळलं. तुला दुरून प्रेम करत राहीन, पण कधीच जवळ येणार नाही. आपल्या प्रेमाला नाव नाही, पण ते आयुष्यभर तसंच राहील. तुझाच सौरभ. सुषमाने पत्र डोळ्यांशी लावलं आणि हळूच पुटपुटली, आपण कायम एकमेकांचेच होतो आणि कायम राहील.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.